9 फेब्रुवारी रोजी सेलू येथून दोन मित्रासोबत निघून गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार 1 लाखाचे बक्षीस. संपर्क निकिता शेरे, सेलू, जिल्हा परभणी. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu. Selu शहरातील पोलीस ठाण्यासमोर अनिकेत शेरे अपहरण प्रकरणातील दोन आरोपीची गुन्हे अन्वेषणच्या मार्फत चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी गुरुवार 12 फेब्रुवारीपासून अपहरण झालेल्या अनिकेत शेरे यांचे वडील बळवंत शेरे, आई आणि बहीण यांनी बेमुदत धरणे आंदोलनात सहभाग घेतला असून आंदोलनाचा आजचा पहिला दिवस आहे. 9 फेब्रुवारी 2025 रोजी अनिकेत शेरे यास त्याचे दोन मित्र श्याम फोपसे आणि संजय जाधव यांनी सोबत घेऊन रेल्वेने प्रवास केला, परंतु श्याम फोपसे आणि संजय जाधव हे दोघेजण पूर्णा येथे रेल्वेतून उतरले तेव्हापासून अनिकेत शेरे आढळून आला नाही. प्रथम मिसिंग आणि नंतर न्यायालयाच्या आदेशाने या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपासात अनेक पोलिसांची खांदेपालट करण्यात आली, परंतु अद्यापही कथित आरोपी पर्यंत पोलिसांना पोहोचता आले नाही. आता या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक एस. एच. शेख यांच्याकडे देण्यात आला आहे. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा पुढे गुन्हा दाखल झाल्यापासून काहीच केले नाही. या घटनेला 9 फेब्रुवारी 2026 रोजी एक वर्ष झाल्यानंतर अनिकेत शेरे याचे अपहरण प्रकरणातील आरोपी माहीत असताना पोलिसांना त्यांच्यावर असलेल्या दबावामुळे उचलता आले नाही. म्हणून अनिकेत शेरे यांचे वडील बळवंत शेरे यांनी पोलीस अधीक्षक ते तहसीलदारपर्यंतच्या महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देऊन सेलू पोलीस ठाण्यासमोर 12 फेब्रुवारी रोजी बेमुदत धरणे आंदोलन करण्याचे कळविले होते. त्यानुसार धरणे आंदोलनाचा आज पहिला दिवस होता. दरम्यान पोलिसांनी बेमुदत धरणे आंदोलनास बसल्यानंतर कायद्याचा धाक दाखवून आंदोलन करणाऱ्यांना हुसकावण्याचा प्रयत्न केला. तसेच शामियानाचा व्यवसाय करणाऱ्यांनी पोलिसाची संमतीपत्राची आट घातल्याने गुरुवार 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते दुपारी 5 पर्यंत आंदोलकांनी भर उन्हात बसून दिवस काढला. उपोषण बेकायदेशीर. दरम्यान पोलीस ठाण्यासमोर अपहरण झालेल्या अनिकेत शेरे यांचे वडील, आई आणि बहीण बसले असताना त्यांना तुमचे उपोषण बेकायदेशीर म्हणत तुमच्यावरच कार्यवाही करण्यात येईल असे म्हटले. या संदर्भात चौकशी केली असता आंदोलनकर्त्यांनी SDM, तहसीलदार अथवा उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्याचा सल्ला देत हे उपोषण बेकायदेशीर असल्याची प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक दीपक बोरसे याबाबत प्रतिक्रिया देताना म्हटले आहे. तर उपोषणकर्त्यापैकी अपहरण झालेल्या अनिकेत शेरे यांची बहीण. आज सेलू पोलीस ठाण्यासमोर तुम्ही धरणे आंदोलनासाठी बसलेला आहात. तुम्ही सेलू पोलीस ठाण्यासमोर आजपासून धरणे आंदोलन करणार, कशा संदर्भात तुमचे धरणे आंदोलन आहे?
एक वर्षापासून माझा भाऊ हरवलेला आहे, तरी त्याच्याबद्दल काही अजून चौकशी न करता ती दोन गुन्हेगार असून त्यांना सुद्धा न ताब्यात घेता आमच्यावर आम्हाला न्याय द्यावा म्हणून आम्ही कायदेशीर पद्धतीने आंदोलनात बसलेलो आहोत. धरणे आंदोलन.
तुम्ही सेलू पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलनात बसलात. सेलू पोलीस स्टेशनची तुम्ही अधिकृत परमिशन घेतली का? सेलू पोलीस स्टेशनला या संदर्भात काही पत्र दिलं का?
आम्ही इथे पत्र द्यायला आलो होतो, पण त्यांनी आमचं पत्र घेतलं नाही आणि आम्ही DYSP साहेबाकडे जाऊन आलो, त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्याकडून पत्र घेऊन आलो. आम्ही त्यांची परमिशन काढून आलेलो इथं. आणि इथं आम्ही ज्यावेळेस बसायला आलो त्यावेळेस आम्हाला टेंट टाकायचा होता, तर त्यांनी आम्हाला परमिशन दिले नाही आणि म्हणले की तुम्हीच इथं बसू नका, नाही तर मग तुम्हालाच आम्ही अटक करू, तुमच्यावर गुन्हा दाखल करू.
आमच्याकडे नोटीस तुम्हाला आत करू
तुम्हाला टेंट टाकण्याची सुद्धा परमिशन दिली नाही आणि तुम्हाला इथं बसण्याची सुद्धा त्यांनी संमती दिली नाही, तरीसुद्धा तुम्ही तुम्हाला न्याय मिळावा या भावनेतून इथं बसलेला आहात. असे तुम्ही किती दिवस उपोषण करणार? धरणे आंदोलन.
जोपर्यंत न्याय भेटत नाही.
बेमुद्दत धरणे आंदोलन राहील आमचं. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या
जोवर येत नाही आमचा अनिकेत तोवर आम्ही करणार, इथं बसणार.
तुम्हाला न्याय पाहिजे म्हणजे नेमकं पाहिजे काय?
आम्हाला अनिकेत पाहिजे.
आम्हाला एकतर अनिकेत आणून द्या, नाहीतर मग आमचा गुन्हा दाखल केलेला त्या दोघांना अटक करा, त्यांची बरोबर चौकशी करा, नाहीतर मग
तुम्हाला
आम्हाला.
अनुकुशन मार्फत चौकशी करण्याची त्यांनी नोंद घ्यावी.
तुम्ही सेलू पोलीस स्टेशनऐवजी DYSP अथवा तहसील कार्यालय किंवा SDM office या ठिकाणी उपोषणाला का बसले नाही?
कारण आम्हाला त्यांची काहीही अडचण नाही आहे. त्यांनी सगळ्यांनी आम्हाला परमिशन दिलेली आहे. फक्त आम्हाला अडचण आहे तर इथेच पोलीस स्टेशनमध्ये ते गुन्हा दाखल करूनही त्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्यांना उचलू शकत नाही.
दबाव येईल आमच्यावर.
तर त्यांना कशाचा दबाव आहे आणि ते कशाबद्दल उचलत नाहीत आम्हाला ही माहिती बी पाहिजे. नाहीतर मग एक तर माझा भाऊ आणून द्या, नाहीतर मग त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे तर त्यांना उचला.
आता उद्यासुद्धा तुम्ही धरणे आंदोलन करण्यासाठी येणार आहात का? वालूर जिल्हा परिषद सर्कलमधून सौ साक्षी नागेश साडेगावकर यांची प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.